केंद्र आणि राज्यात सत्ता असल्याने निर्णय क्षमता महाराष्ट्राच्या हिताच्या आणि विकास प्रकल्प राबवत असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वप्नातील महाराष्ट्राच्या विकासाचा धडाकाही तितकाच मजबूत आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनातून मुंबई इंदोर नवा रेल्वे महामार्ग प्रकल्प हा इतिहासाचा एक भाग महाराष्ट्रात होणार. प्रकल्पामुळे प्रवास अधिक गतिमान.
मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. 309 किलोमीटरच्या या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. हा नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 गावं आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल. 2028 ते 2029 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान हा प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबतच प्रवासाची गतिशीलताही सुधारेल. त्याबरोबरच या भागातील लोकांचा रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.
मुंबई इंदोर नवा रेल्वे मार्ग दोन व्यावसायिक शहरांना जोडणारा 18,036 कोटी रुपयांचा प्रकल्प नव्या रेल्वे मार्गाने सुसाट धावून 339 किलोमीटर रेल्वे मार्ग व 30 नवीन रेल्वे स्थानके 2029 पर्यंत प्रकल्प पूर्ण होणार आहे. 6 जिल्ह्यातून रेल्वे मार्ग जाणार असल्याने नव्या रेल्वे मार्गाला गतिमानता येईल, मात्र स्थानिक रोजगारांनाही संधी उपलब्ध होईल. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.